घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे ऐश्वर्या धावत धावत ज्वेलरच्या इथे पोचलेली असते आणि ज्वेलर तिला बघताच पाटलांची लेक आहे का म्हणून तिची ओळख विचारतो. त्यानंतर पुढे तो म्हणतो आणि आता रणदिवेंची सून पण. तर तेव्हा ती होकार देते. त्यानंतर तो म्हणतो काय दाखवू, तर तेव्हा ती म्हणते तुम्ही दाखवा ना, मग मी डिझाईन सिलेक्ट करते. तर तेव्हा मात्र तो अनेक डिझाईन तिला दाखवू लागतो, परंतु तिचं लक्ष मात्र त्या हाराकडेच असतं. त्यामुळे ती पटकन बोलते की जानकी वहिनीने जो हार दिला होता ना तो झाला का पॉलिश करून, तर तेव्हा ते म्हणतात हो झाला आहे ना. तर तेव्हा ते तिला दाखवतात आणि तो बघितल्यावर मात्र आता तिला खूप आनंद होतो. तर ती म्हणते हा मी घेऊन जाते, परंतु ज्वेलर म्हणतो पण जानकी वहिनीला सांगायला हवं. तर त्यावर ती म्हणते काळजी करू नका, तुम्ही काय मला ओळखत नाही का, मी ऑनलाईन पेमेंट करते आणि घेऊन जाते. इकडे मात्र आता सगळेच जण नाराज असतात, कारण आता शर्वरी खूप नाराज असते की तिला हार मिळत नसल्यामुळे. इकडे आता ऐश्वर्याला उठवण्यासाठी त्या दोघीजणी जातात, परंतु शर्वरीची इच्छा नसते, पण आता आई सांगते म्हणून ती जानकीसोबत जाते. त्यानंतर आता इथे ऐश्वर्या मात्र गाडीमध्ये हार घेऊन निघालेली असते आणि आता घरापर्यंत ती पोचणारच असते. इकडे मात्र सगळेजण ऐश्वर्याला खूप आवाज देत असतात, परंतु ऐश्वर्या काही दरवाजा उघडत नाही. त्यामुळे आता सगळेच जण खूप काळजीत असतात आणि ऐश्वर्या मात्र घराजवळ आता पोचलेली असते. तर ती गाडीतनं उतरते आणि तिच्या ड्रायव्हरला सांगते पटकन जा इथनं, असं म्हणून ड्रायव्हर सुद्धा गाडी लगेच रिव्हर्समध्ये घेतो आणि घरी पोचतो. इकडे आता ऐश्वर्या घराच्या कंपाऊंडमध्ये पोचते आणि बघते की गुलाब तिथंच उभा असतो, त्यामुळे ती खूप घाबरते आणि नकळतच लपून जाते. इकडे घरातील सगळेजण पुन्हा तिला खूप आवाज देत असतात आणि आता सगळ्यांना भीती वाटते म्हणून ऋषिकेश म्हणतो आता दरवाजा तोडायलाच हवा आणि ऋषिकेश आणि शर्वरीचा नवरा मिळून दोघेजण दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करतात. इकडे आता ऐश्वर्याला जानकीच्या रूमपर्यंत पोहोचवण्याचा काही मार्ग सापडत नाही, पण अचानक तिथं असलेल्या सीडीकडे तिचं लक्ष जातं आणि ती सीडी घेते ती आणि जानकीच्या खिडकीजवळ ठेवते आणि तेवढ्यातच मात्र तिचे केस वगैरे ती बांधते आणि तो हाराचा बॉक्स सुद्धा आपल्या सोबत घेऊन ती वर चढते. त्यानंतर मात्र आता इकडे घरातले खूपच काळजीत असतात आणि ते दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत असतात. त्यानंतर आता जोरजोरात धक्के देऊन सुद्धा दरवाजा उघडत नाही, पण खूप वेळाच्या प्रयत्नानंतर दरवाजा इथे उघडतो आणि दरवाजा उघडल्यानंतर आता घरातले खूपच आश्चर्यचकित होतात. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या जानकीच्या रूममध्ये पोहोचते आणि तिच्या पायाला माती लागलेली असते, ते मातीचे पाय सगळे तसेच तिथे उमटतात. त्यानंतर ऐश्वर्या तो हार तिच्या कपाटात ठेवते आणि तिथनं पुन्हा पळून जाते. त्यानंतर आता इकडे दरवाजा उघडल्यानंतर घरातले खूप आश्चर्यचकित होतात, कारण ऐश्वर्या खाली जमिनीवर पडलेली असते. त्यामुळे सर्वजण तिच्या काळजीने जोरजोरात ऐश्वर्या ऐश्वर्या आवाज देऊ लागतात, परंतु ऐश्वर्या काही उठत नाही म्हणून जानकी म्हणते थोडं पाणी द्या आणि ती तिच्या तोंडावर शिंपडते.
त्यानंतर आता पाणी दिल्यानंतर तोंडावर शिपडल्यावर ऐश्वर्याला जाग येते आणि ते सांगतात, अगं आम्ही किती आवाज देत होतो. तर तेव्हा ती म्हणते, माफ करा हं, पण मला काही सुचलंच नाही, चक्कर आली एकदम औषधांमुळे, त्यामुळे. तर तेव्हा सगळे म्हणतात, अगं माफी नको मागू, पण तू आराम कर. आणि ती शर्वरीला आपल्याजवळ थांबवून घेते गप्पा मारण्यासाठी. दुसरीकडे घरातले सगळेजण निघून जातात आणि इकडे मात्र कंपनीतनं ऋषिकेशने जो माल मागवलेला असतो तो आलेला असतो. बी आणि खत याचे माल आलेला असतो. सगळेजण तो माल चेक करतात आणि आनंदात असतात. परंतु आता ऋषिकेश सांगतो, ह्याचा आपल्याला गाजावाजा करायचा नाही आहे, थोडक्यातच आपल्याला हा कार्यक्रम उरकवायचा आहे आणि हे खत आपल्या गार्डनमध्ये पण वापरून बघा, म्हणजे ह्याची क्वालिटी कळेल. इकडे मात्र आता त्याच्या आईला पण खूप आनंद झालेला असतो. दुसरीकडे तिला लावणारं औषध मात्र तिथं सापडत नसतं, म्हणून ती शर्वरीला म्हणते, तुम्ही राहू द्या ना, मी सांगते आणायला कोणाला तरी. तर तेव्हा ती म्हणते, नको नको, तुला एवढा त्रास होतोय ना, तर मीच जाऊन घेऊन येते पटकन जानकी वहिनीच्या कपाटातनं. तर असं म्हणून शर्वरी तिथे निघून जाते आणि इकडे ऐश्वर्याला लगेच खूपच आनंद होतो. ऐश्वर्या म्हणते, आता खरी मजा मज्जा येणार. तर एवढ्यातच आता शर्वरी जानकीच्या रूममध्ये पोचते आणि कपाट उघडल्यावर मात्र ती ते औषध घेण्यास जाते, परंतु तिचं लक्ष त्या बॉक्सकडे जातं आणि ती म्हणते, हा कसला बॉक्स? उघडून बघते तर तिला जो नेकलेस हवा असतो तोच हा नेकलेस आणि बॉक्स असतो. त्यामुळे तिला खूपच राग येतो. तर ते औषध न घेताच ती तिथनं निघून जाते आणि जानकीच्या नावाने ओरडू लागते. इकडे ऐश्वर्या म्हणते, आता खरी लागली आग. तर जानकी तिला काय असं विचारते तेव्हा तिची आई पण म्हणते, अगं झालंय तरी काय? पण इकडे शर्वरी खूप नाराज असते आणि ती खूपच काही तिला बोलू लागते. ती जानकीला म्हणते, तू म्हणाली होतीस ना हार पॉलिशला दिला आहे, मग हे काय आहे? तुझ्या कपाटात सापडलं मला. हे बघून मात्र आता जानकीलाही खूप आश्चर्य वाटतं, परंतु काहीच झालेला जो घोळ आहे तो काही तिच्या लक्षात येत नाही. आणि इकडे सुचित्रा पण तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु शर्वरी काही ऐकायला तयार नसते. घरातले सगळेजण तिला समजून सांगतात, परंतु ती कुठलंही कोणाचं काहीच ऐकून घ्यायला तयार नसते. इकडे वरून मात्र ऐश्वर्या सगळ्यांची गंमत बघत असते. त्यानंतर आता शर्वरी खूप चिडते. तर आता जानकीच्या लक्षात येतं, आता मात्र आपण हा विषय वाढवण्यात काही मजा नाही. तर जानकी म्हणते, अहो गोंधळामध्ये मला तो द्यायचा द्यायचा मी असं म्हणत होते ना, कदाचित तो माझ्या कपाटात राहून गेला असेल, माझ्या खरंच लक्षात नाही आणि गैरसमजामुळे तुम्ही अजून चिडू नका, मी हवं तर तुमची हात जोडून माफी मागते. हात जोडल्यावर मात्र आता शर्वरी पुन्हा आपला राग विसरते आणि ती म्हणते, आज काय रणदिवेंच्या सुनांनी सकाळपासून हेच चालवले आहे, पहिले ऐश्वर्या हात जोडत होती, आता ही. परंतु आता नाईलाजाने का होईना परंतु जानकीला तिची चूक सगळ्यांसमोर मान्य करावी लागते. आणि आता जानकी तिला म्हणते, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की आधी सगळं तुमचं आहे म्हणून तुम्ही हा नेकलेस तुमच्याकडेच ठेवा. तर तेव्हा ती म्हणती, नको, मला नको आहे, मी फक्त एका दिवसासाठी घालायला मागितला होता. तेव्हा मात्र जानकी म्हणते, नाही, पण जर तुम्ही आता हा घेतला नाही ना तर मला असं वाटेल की तुम्ही मला माफच केलं नाही. तर तेव्हा मात्र शर्वरी तिला माफ करावं म्हणून तो नेकलेस स्वतःजवळ ठेवते. आणि त्यानंतर आता तिची आई आणि वडील सुद्धा तिची समजूत काढतात की जानकी असं करणार नाही, पण काहीतरी गैरसमज नक्कीच झाला असेल, काहीतरी गोंधळ झाला असेल. आणि हा सगळा प्रकार बघून आता ऐश्वर्याला खूपच राग येत असतो की एवढी खटाटोप करून तिने यांच्यामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न केला, परंतु भांडण तर काही लागलं नाही. त्यामुळे ऐश्वर्या खूपच नाराज होते. पण इकडे मात्र जानकी कुठलंही नातं तुटू नये म्हणून सगळं घर सांभाळून घेण्यासाठी ती सगळे आरोप स्वतःवर घेते. परंतु तिच्या लक्षात आलेलं असतं की हे मी नक्कीच पॉलिशला दिलं होतं, पण हे माझ्यापर्यंत आलंच कसं. तर त्यानंतर आता सगळेजण आनंदाने सगळं व्यवस्थित झालं आहे म्हणून सांगतात आणि शर्वरीसुद्धा हसू लागते. तर इकडे मात्र ती नानांना म्हणते, काय हो नाना तुम्ही पण. तर नाना म्हणतात,